नमस्कार, the math guruji चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संचांचे प्रकार. पहिला आहे एक घटक संच, सिंगलटॉन सेट. याची व्याख्या आपण, ज्या संचात फक्त एकच घटक असतो अशा संचात एक घटक संच असे म्हणतात. उदाहरणामध्ये आपण दाखवू शकतो, याच्यामध्ये महिरपी कंसमध्ये फक्त एक घटक आहे म्हणून आपण याला एक घटक संच असे म्हणत असतो. दुसरा आहे रिक्त संच, नल सेट किंवा एम्प्टी सेट. व्याख्या, ज्या संचात दिलेल्या गुणधर्माचा एकही घटक नसतो त्यास रिक्त संच असे म्हणतात. याच्यामध्ये आपण असं महिरपी कंसमध्ये काहीच नाही, रिक्त म्हणजे रिकामा आहे. तिसरा आहे शांत संच, फायनाइट सेट. व्याख्या, जो संच रिक्त आहे किंवा ज्या संचातील घटकांची संख्या मर्यादित असते व मोजता येते त्याला शांत संच असे म्हणतात. उदाहरणार्थ 1 ते 22 मधील 4 ने विभाज्य संख्या कोणती आहे ते आपल्याला दाखवायचे असेल तर आपण दाखवू शकतो की 4, 8, 12, 16 आणि 20 अशा पद्धतीने आपण दाखवू शकतो. त्यानंतर आहे चौथा आहे अनंत संच, इन्फानाइट सेट. याच्यामध्ये व्याख्या, ज्या संचातील घटकांची संख्या अमर्याद असते व मोजता येत नाही त्याला अनंत संच असे म्हणत असतो. याच्यामध्ये 1, 2, 3, 4 अशी चालूच राहील म्हणून आपण अनंत संच असे म्हणत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.